स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा सगळा, आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. तर तुमच्या सगळ्यांच्या कमेंट मी वाचलेल्या आहेत बरं का. इतक्या भारी भारी सगळ्यांनी कमेंट केलेल्या आहेत ना की म्हणजे मी सांगू पण शकत नाही की इतक्या भारी भारी कमेंट सगळ्यांनी केलेले. सगळ्यांच्या कमेंट मी वाचलेल्या आहेत, फक्त रिप्लाय दिला नाही. मी फक्त अशी स्क्रोल करून वाचत असते तुमच्या कमेंट. नक्कीच रिप्लाय देणार आता सगळ्या कमेंटला. आणि म्हणजे एक वेगळंच नातं तयार झालं आहे माझ्यात आणि तुमच्यामध्ये, कारण की तुम्ही कमेंट करताना असं वाटतं माझ्या आसपास कुठंतरीच आहेत असे, असं वाटतं मला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की सगळ्यांना माझ्या पुरणपोळीचं जी व्हिडिओ होता त्या व्हिडिओखालीसुद्धा कमेंट आल्या सगळ्यांची की कोमल तू हसताना आम्हाला लय भारी वाटतं, तू हसली की अशाच व्हिडिओ बनवत जा हसून हे करून आम्हाला भारी वाटतं आणि भारी वाटतं की तू बरी झाली असं तसं. म्हणजे इतक्या कमेंट भारी भारी आहेत की माझ्या माझ्या हसण्याचं सुद्धा तुम्हाला एवढं भारी वाटते की मी आनंदित असले का तुम्ही पण आनंदित असताय. तर त्यासाठी मी शब्दच नाहीत माझ्याकडं तुमच्यासाठी तर बोलायला बरं का, कारण की तुम्ही इतकं म्हणजे इतकं प्रेम दिलं आहे मला की माझ्या सुखदुःखात सगळ्याचे साथीदार तुम्ही आहेत आणि सगळ्या ह्याच्यात मला साथ देत आहे. तर त्याबद्दल thank you तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि माझ्या आजारपणात ज्यांनी ज्यांनी मला मदत केलेली आहे त्यांचंसुद्धा मनापासून धन्यवाद. आज मला वेगळाच व्हिडिओ टाकायचा होता बरं का, म्हणजे मी माझं रुटीन होतं ना ते रुटीन तुम्हाला दाखवायचं होतं, पण नको म्हणलं आज एवढा आनंदाचा दिवस आहे, रुटीन आज म्हणलं थोडंसं थांबवावं, कारण की असं पण व्हिडिओ माझा दिवस आड करूनच येते ते, म्हणून म्हणलं की रुटीन थोडंसं थांबवावं आणि दुसरा व्हिडिओ बनवावा, कारण माझ्या आनंदामध्ये तुम्हाला सहभागी करून घ्यायला मला आवडतं आणि मी ते हमेशा म्हणजे करतच राहणार तुम्हाला सहभागी माझ्या आनंदामध्ये. <laughs> दुःखात तर तुम्ही असताच माझ्या पाठीशी, विषयच नाही, पण माझ्या आनंदात सगळ्यात जास्त तुम्हाला पण सहभागी करून घ्यायला आवडेल. तर मला सांगायचं एक की जे माझं चॅनल होतं ना हेच Komal Bansode अपंग जीवन संघर्ष, ह्या चॅनल आहे का नाही प्रॉब्लेम आला होता. म्हणजे ती कमीत कमी 1-1.5 महिना तरी तसंच होतं, म्हणजे 1.5-2 महिने कंप्लीट गेलं होतं माझं. आणि मी विचार करायचे की म्हणजे होईल का नाही, होईल का नाही, ह्याचं काय होईल काय होईल, मला भरपूर असं टेन्शन यायचं. आणि पुन्हा वाटायचं जाऊ दे मुरत, ही काय आपली जिंदगी नाही, यूट्यूब पण आपली काय जिंदगी नाही असं वाटायचं नंतर. आणि मग मी रविदादांना फोन केला. रविदादा तर नेहमीच एका भावासारखं पाठीशी उभा आहेत बरं का. माझ्या प्रत्येक चॅनलच्या ज्या काही अडचणी आहेत ना त्या सगळं रविदादा सोडवतात, सगळ्या अडचणी रविदादा सोडवतात बरं का. काही काही मला येतं ती मी करते, पण मला जर नाहीच आलं म्हणजे जर त्याच्यात काय अडचणच असली तर मग मी रविदादाला चॅनल देऊन टाकते आणि दादा मग ते करून देतात मला. काय अडचण असेल त्यातली तर ती सॉल्व करून देतात. आणि असंच झालेलं आहे, मी रविदादांना माझं चॅनल दिलं होतं. आता बरेच दिवस झालं तरी, एक 10-12 दिवस झाला असतील, पण कामांमुळं दादांना नाही झालं. तर दादांनी माझं रात्री बरं का चॅनल आहे ना, म्हणजे त्याच्यात काहीतरी कोडचा प्रॉब्लेम आला होता. कोड चुकीचा तिथं गेला होता, IFSC code असतो ना, ती चुकीचा गेला होता वाटते आणि ती मला बदलताच येत नव्हतं. तर मी व्हिडिओ पण बघितलं, म्हणलं व्हिडिओ बघून तर होतं का असं तसं, पण व्हिडिओ बघूनसुद्धा मला नव्हतं कळलं. आणि मला ॲडसेन्समध्ये जायचं म्हणलं की भीती वाटते <laughs> माझ्या स्वतःच्यासुद्धा, कारण की आपल्याला माहितीच नाही त्यातलं काय, तर मग व्हिडिओ बघूनसुद्धा नाही कळत, कारण की आपली एक चूक पूर्ण चॅनल बरबाद करून टाकू शकते. म्हणून मी बिनधास्त दादांकडे दिलं, कारण दादांनीच माझं चॅनल मॉनिटाईज करून दिलं आहे रविदादांनी. आणि रविदादांना म्हणावं एवढं म्हणजे thank you तर ही शब्द लईच कमीच आहे, कारण दादांमुळं <laughs> दुसऱ्यांदा माझी मला रोजीरोटी मिळायला लागली, दुसऱ्यांदा दादांमुळं माझी कमाई चालू झाली असं म्हणायला काहीच हरकत नाही. मस्त मेहनत मी घेते, पण त्या मेहनतीमागं कुणीतरी आहे ना की बाबा आपल्याला सपोर्ट आहे त्यांचा, तसा मला रविदादांचा सपोर्ट आहे. आणि दादा खरंच मनापासून खूप खूप thank you तुम्हाला की तुम्ही माझं चॅनल मला परत आहे असं करून दिलं. तर <laughs> लय आनंदी आहे मी. म्हणून म्हणलं एक छोटासा व्हिडिओ आपल्या यूट्यूब फॅमिलीसाठी काढावा. आणि यूट्यूब फॅमिलीसुद्धा मला भरपूर असा सपोर्ट केला आहे. आणि असं कधीच होणार नाही की माझ्यामुळं, म्हणजे तुम्ही मला माझ्यावरती एवढा विश्वास ठेवताय सगळेजणं, तर माझ्यामुळं कधीच माझ्या चॅनलवरती कुठलेच कसलेच येडेवाकडे व्हिडिओ येणार नाही ते. आणि तुम्ही ज्या विश्वासाने माझे व्हिडिओ बघताय त्याच विश्वासाने मी सुद्धा राहील असं मी सुद्धा तुम्हाला सांगते. तसं जर वेळ आलीच तर मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकणार नाही, यूट्यूब चॅनल बंद करून ठेवल, पण तसं कधी होणार पण नाही माझ्याकडून. या 4 वर्षात नाही झालं, इथून पुढंसुद्धा नाही होणार माझ्याकडून असं. ज्या विश्वासाने मला साथ दिली तुम्ही, ती विश्वास तुमचा मी ठेवणार आहे, असाच असाच कायम राहायला पाहिजे. आणखीन तुम्हालासुद्धा वाटलं पाहिजे की बाबा कोमलचे आपण व्हिडिओ आवर्जून बघितलं पाहिजे, कारण की असं म्हणजे कधीच खोटं नाटं तर नाहीच आहे माझ्या व्हिडिओमध्ये. जे तुम्हाला सक्षम मी दाखवते तेवढं, म्हणजे माझ्या आयुष्यात काय अडचणी आल्या तेवढं मी तुम्हाला दाखवत राहते. आणि सुख असो दुःख असो मी टाकत राहते, कारण की दुःख जरी टाकलं तरी तुमच्या कमेंटनं माझं ते हलकं होतं म्हणून मी ते पण टाकते. तर त्याची टाकायची सुद्धा मला परमिशन असू द्या, एखाद्या वेळेस काय अडचण आली तर मी टाकू शकते, आजारी असली तरी पण मी टाकू शकते, कारण आपलं चॅनलच आहे जीवन संघर्ष, त्यामुळं रोज काय अडचण येते ती पण मी तुम्हाला सांगत जाईल. तुमच्या एका कमेंटने तुम्हाला सांगते जगण्याची उभारी भेटते मला, तर तुमच्या तशा अशा लय मोठ्या कमेंट असतात सगळ्यांच्या. तर बाय सगळ्यांना, एक छोटासा व्हिडिओ आहे माझा, कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. काम सगळं बरोबर तसंच पडलं आहे, अजून स्वयंपाक नाही झालेला, स्वयंपाक करायचा. आणि आणखीन बरेच व्हिडिओ आहेत आपले छान छान माझे डेली रुटीनचे आणि मी काय काय खायला बनवलं ते सुद्धा तुम्हाला दाखवते, कारण माझ्या माही बाळाला आणि काहीच म्हणजे असं <laughs> चाराचं काय खायला भेटलाच नाही बाहेरनं, तर काय बाहेरचं नसतं, म्हणून मी घरीच बनवते. तर मी काय काय बनवते काय काय नाही ते व्हिडिओ सगळं तुम्ही बघत राहा, स्किप करू नका व्हिडिओ. आणि माझा व्हिडिओ कसं वाटतं ते सुद्धा सांगा तुम्ही मला, आणि व्हिडिओमध्ये मी काय बदल करू हे सुद्धा सांगा तुम्ही मला, थोडंसं बदल काय करू. मोबाईल तर आपला झालेलाच आहे खराब, म्हणजे त्याच्यावर काही क्लिअर एवढी व्हिडिओ येत नाहीत, क्लिअरिटी येत नाही. आणि तरी पण मी टाकते व्हिडिओ, टाकण्याचा प्रयत्न करेल. बाहेर गेलं की उजेड असला की क्लिअरिटी येते छान मोबाईलला. तर चला जाऊ द्या, तुमचासुद्धा वेळ जास्त वेळ घेत नाही मी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा, कमेंटला रिप्लाय देईल मी. आज निवांत आहे, स्वयंपाक झाला की मला काही काम नाही, त्यामुळं नक्कीच कमेंटला सगळ्यांच्या रिप्लाय देईन आज मी. बाय सगळ्यांना.